रसिक श्रोत्यांना नमस्कार. आज आपण ऐकणार आहोत शकुंतला गोगटे लिखित समांतर रेषा या कादंबरीचा भाग 17. मला हे ऑपरेशन नको म्हणजे अगदी मुळीच नको, उत्तरा पहिल्या इतक्याच निग्रहानं म्हणाली. डॉक्टर पटेलांच्या दवाखान्यातून परत आल्यापासून तिचा हाच निग्रह कायम होता. अरविंद तिला परोपरीनं समजावीत होता. तिचा हा हट्ट तिनं सोडला नव्हता. अरविंदाला तिच्या हट्टामागचं कारण समजत होतं. तिच्या मनस्थितीची त्याला पूर्ण जाणीव होती. परंतु जे दुर्दैव वाट्याला येणार होतं ते तिच्या इतकंच त्याच्याही वाट्याला येणार होतं. उत्तरे इतकंच त्यालाही या विचित्र संकटाचं दुःख झालेलं होतं. पण उत्तरा मात्र हे विसरत होती. तिच्या एकटीवरच काहीतरी वाईट प्रसंग आला आहे अशा तऱ्हेनं ती बोलत होती, वागत होती. तिच्या त्या तशा वागण्याचं अरविंदाला अधिक दुःख होत होतं. पती पत्नीच्या नात्यानं एकत्र आल्यापासून त्यांची दोघांची सुखदुःख एकत्र गुंतली गेली होती. अशा प्रसंगी एक दिलानं वागून दोघांनी एकमेकाला समजावून घ्यायचं आणि आधार देऊन सावरायचं. त्याऐवजी दोघांनी एकमेकांच्या विरुद्ध निर्णय घेऊन आपलाच हट्ट कायम ठेवला होता. हा पेच प्रसंग दोघांच्याही आयुष्यात निर्माण झालाय तेव्हा त्याचे बरे वाईट परिणाम देखील कुणाला एकट्याला नसून दोघांनाही भोगावे लागणार आहेत हे उत्तरेला पटत नव्हतं. आता अरविंद काहीही म्हणत असला तरी पुढं त्या दोघांच्या मनाची ही एकरूपता कायम टिकून राहणार नाही आणि त्यामुळे नाईलाजानं एकत्र नांदण्याशिवाय त्यांच्या संसाराला काही अर्थच उरणार नाही असं भय उत्तरेला वाटत होतं. ऑपरेशनमुळे काही अप्रिय गोष्टी पत्कराव्या लागल्या तरी देखील त्या पत्करून जगायला आपण तयार आहोत असं अरविंद तिला सारखा सांगत होता. ऑपरेशन ही गोष्ट अपरिहार्य आहे ही गोष्ट तो उत्तरेला पुन्हा पुन्हा सांगत होता. पण ती म्हणाली, तुम्ही किती जरी म्हटलं तरी मी ऑपरेशनला संमती देणार नाही. त्यापेक्षा मी सरळ मरण पत्करीन. जिवंत राहणं हीच गोष्ट सर्वात महत्त्वाची आहे. ऑपरेशनपेक्षा मरण बरं असं तू म्हणतेस, पण मरण हा सगळ्यांचा शेवट आहे हे तू विसरतेस. जगलीस तर एक शरीर सुख सोडून इतर अनेक सुखं तुला उपभोगता येतील. पूर्वीसारखीच तू माझ्या जोडीनं संसार करू शकशील. संसार? कसला तो संसार? त्यात ना तुम्हाला सुख ना मला सुख. मुलाबाळांकडे पाहून आनंदानं जगावं म्हटलं तर तेही सुख माझ्या नशिबी नाही. संसारातलं हे रितेपण जिवंतपणी खाऊन टाकेल मला. असं का म्हणतेस तू? वेळ घालवायला कितीतरी गोष्टी आहेत. वाटल्यास तुला सामाजिक कार्यात मन गुंतवता येईल. एखादी कला किंवा एखादा छंद तुला वाढवता येईल. तू चांगली शिकलेली आहेस तेव्हा तुला अशा कितीतरी गोष्टी करता येतील.
नशिबानं मिळालेला मनुष्यजन्म विनाकारण वाया घालवायचा यात काय शहाणपण आहे? ऑपरेशनमुळे जास्तीत जास्त काय होईल? तुझं सेक्स लाईफ नष्ट होईल. पण सेक्स म्हणतेस तर काही माणसाचं सर्वस्व नव्हे. त्या वाचूनसुद्धा माणसांना सुखानं जगता येतं. तसं नसतं तर एक एकटे राहणारे स्त्री पुरुष या जगात कुठे दिसलेच नसते. तुम्ही म्हणता ती गोष्ट मला कदापि पटणार नाही. जगात एक एकट्यानं राहणारे स्त्री पुरुष आहेत, पण नवरा बायको म्हणून एकत्र नांदत असताना सेक्स वाचून राहणारे किती स्त्री पुरुष आहेत ते मला सांगा पाहू. दुर्दैवानं नवरा किंवा बायको यापैकी कुणी वारलं किंवा एखाद्याचं लग्नच झालं नाही तर माणसं एक एकटी जगतात, एरवी नाही. ते का? काही काही वेळेला पती पत्नीपैकी एकाला अपघातानं किंवा किंवा काही रोगानं अपंगपण आलं तर शरीर सुखा वाचूनही ते एकत्र नांदतातच की. अशी उदाहरणं अगदीच काही दुर्मिळ नाहीत. तुझ्या माझ्या वाट्याला तेच दुर्दैव आलं असं आपण समजू. दैवापुढे माणसाचं काही चालत नाही. अशा वेळी आलेला प्रसंग खंबीर मनानं निभावून नेणं आणि आपल्या वाट्याचा भोग भोगून संपवणं हेच माणसाचं कर्तव्य असतं. ऑपरेशन केलं नाही तर तुझं मरण अटळ आहे असं डॉक्टरांनी मला स्पष्ट सांगितलंय. तुझी तब्येत अशीच जास्त खालावत जाईल. अंथरुणावर खितपत पडून मरणाच्या भीतीच्या टांगत्या तलवारीखाली तुला यापुढचे दिवस काढावे लागतील. हे सारं तू कसं सहन करशील आणि मीही कसं सहन करू? जाणून बुजून मी तुला मरण कसं पत्करू देऊ? अरविंद, तुम्हाला वाटतंय तसं ऑपरेशन केल्यानं माझं मरण मुळीच टळणार नाही. वा, असं कसं होईल? ऑपरेशननंतर तुला काहीच धोका नाही. उलट तू पुष्कळ वर्ष जगू शकशील. कसलं ते जगणं? माझ्या दृष्टीनं जिवंतपणी आलेलं मरणच आहे ते. वेडी आहेस तू. पण तुझा हा वेडेपणा मी चालू देणार नाही. वेडी मी नाही, तुम्हीच वेडे आहात. आत्ता माझ्यावरच्या प्रेमानं तुम्ही वेडे झाला, म्हणूनच माझ्या जगण्याला तुम्ही इतकं महत्त्व देत आहात. पण एकदा का माझं ऑपरेशन झालं आणि वर्षानुवर्षे असं हे निरर्थक जीवन तुमच्या माझ्या वाट्याला आलं म्हणजे मग मी तुम्हाला नकोशी होईन. माझ्याशी संसार म्हणजे तुम्हाला जन्मठेप कैदीची शिक्षा वाटायला लागेल. असं? एकूण हीच भीती आहे तर तुझ्या मनात. पण उत्तरा, तुझी ही भीती अगदी खोटी आहे. आज तुम्हाला ती खोटी वाटत असेल, पण काही वर्षे गेल्यावर त्या भीतीचा खरा अर्थ तुम्हाला कळेल. ही विषाची परीक्षा मला पाहायची नाही. शरीर सुखावाचून तुम्हाला जगता येईल असं तुम्हाला आत्ता वाटतंय, पण माणसाचं मन, विशेषतः पुरुषाचं मन जन्मतः चंचल असतं. शिवाय काही म्हटलं तरी गेली 5 वर्ष मी तुम्हाला ओळखते. 5 वर्ष मी तुमच्याबरोबर तुमच्याशी एकरूप होऊन जगले आहे. शरीर सुखाला आपल्या संसारात काहीच स्थान नव्हतं असं म्हणाल तुम्ही? उलट आज आपल्या दोघांच्यात ही जी इतकी जवळीक निर्माण झाली ती या शारीरिक आकर्षणामुळेच झाली, हे तुम्हालाही कबूल करावं लागेल.
हे सुख हा स्त्री पुरुषाच्या एकत्र येण्याचा मुख्य हेतू असतो. लग्न म्हणजे देवा ब्राह्मणांच्या साक्षीनं जोडलेला आणि म्हणून पवित्र ठरलेला शरीरसंबंध. हे अपरिहार्य आणि अटळ असं सत्य आहे. सेक्स हे जरी माणसाचं सर्वस्व नसलं तरी त्यालाच माणसं जीवनातलं सर्वोच्च सुख मानतात. निसर्गानं निर्माण केलेली ही ओढ निरोगी माणसाला सहजासहजी टाळता येत नाही. आज तुम्हाला जी गोष्ट सोपी वाटतीये ती पुढं मागं तुम्हाला असह्य होणार नाही कशावरून? मनावर संयम ठेवणं तुम्हाला जमलं नाही तर मी म्हणजे तुमच्या गळ्यातलं लोढणं असं तुम्हाला वाटू लागेल. आज तुमचं माझ्यावर खूप प्रेम आहे, पण त्या प्रेमाचंच रूपांतर पुढं मागं द्वेषात होईल. उत्तरा, तसं होणार नाही. माझ्यावर विश्वास ठेव. अरविंद, कसा विश्वास ठेवू तुमच्यावर? आपलं लग्न झाल्यापासून मी कधी 4 दिवस माहेरी गेले तरीसुद्धा तुम्हाला माझ्या वाचून करमत नसे. काहीतरी निमित्त काढून तुम्हीच वसईला येत होतात, नाहीतर मग मलाच इकडं परत आणत होतात. तुम्ही विसरला असलात तरी मी त्या आठवणी विसरले नाही. तेव्हा मला तुमच्या त्या तशा वागण्याचा केवढा आनंद नि अभिमान वाटायचा. मग आता हे असलं अवमानित जिणं मी कशी पत्करू? निसर्गाची ही ओढ तुम्ही किती दिवस दुर्लक्षित करू शकाल? तुमच्या मनात नसतानाही या विचित्र परिस्थितीमुळे तुमच्या हातून पाप घडेल एखादे वेळी. मग समजून उमजून मी तरी तुम्हाला पापाला प्रवृत्त का करू? त्यापेक्षा मी मेलेलं माझ्या आणि तुमच्या दोघांच्याही दृष्टीनं बरं. बोलता बोलता उत्तरेचा स्वर एकदम रडवेला झाल्याचं अरविंदाला जाणवलं. त्यानं तिला जवळ ओढून घेतलं आणि तिची हनुवटी वर उचलून तिच्याकडे पाहत तो हळुवारपणे म्हणाला, उत्तरा, तुझी भीती खरंच अगदी निराधार आहे. तुझ्या वाचून दुसऱ्या कुठल्या स्त्रीकडे मी या दृष्टीनं पाहणार नाही असं मी तुला वचन देतो हवं तर. मग तर तुझी खात्री पटेल ना? उत्तरेनं हुंदका दिला आणि त्याच्या पाठीभोवती हात टाकून ती त्याला घट्ट बिलगली. त्यानं तसं वचन दिलं तरीसुद्धा ती ऑपरेशन करून घ्यायला तयार नव्हती. अरविंद आणि डॉक्टर पटेल तिला ऑपरेशन करणंच कसं बरोबर आहे हे पटवून द्यायचा एकसारखा प्रयत्न करत असतानाही तिला शस्त्रक्रियेनंतरच्या अर्थशून्य जिण्याची कल्पनाच मुळी सहन होत नव्हती. अखेर तिचं न ऐकताच डॉक्टर पटेलांनी शस्त्रक्रियेचा दिवस नक्की केला. उत्तरेच्या हट्टाकडे दुर्लक्ष करायचं असं अरविंदानंही ठरवलं होतं. आपण जो निर्णय घेतलाय तोच योग्य आहे अशी त्याची खात्री होती. ऑपरेशनचा दिवस उगवला आणि घरातून हॉस्पिटलकडे जायला निघण्याची वेळ आली तेव्हा मात्र उत्तरेला राहावेना. अक्षरशः अरविंदाचे पाय घट्ट धरून ठेवत ती रडत म्हणाली, माझ्यावर अशी जबरदस्ती करू नका अरविंद. मला जे अगदी नकोसं वाटतंय तेच हट्टानं का करताय तुम्ही? मी तुमच्या पाया पडते, पण मला तुम्ही अशा तऱ्हेनं जिवंतपणी मरण यातना देऊ नका.
असं काय करतेस तू उत्तरा? माझे पाय कसले धरतेस? उठ उठ, असं वेड्यासारखं नाही वागायचं. आणखी एक लक्षात ठेव, मी तुला मरण नाही देत, उलट तुला मरणापासून वाचवतोय. तर मग मला वाचवू नका, मला मरणच सुखाचं वाटेल. तू वेडी आहेस का? मी तुला असं बोलू देणार नाही. चल उठ पाहू. त्यानं तिला वर उठवायचा प्रयत्न केला, पण जमिनीवर अंग टाकत ती अधिकच रडत म्हणाली, अहो मला सुखानं मरू द्या, माझं एवढंच ऐका. या मरणाला मी भीत नाही. मी दुखण्यानं मरून गेले तर त्याचं मला काही वाईट वाटणार नाही. मेले तर मी सुटेन आणि तुम्हीही सुटाल. वर मान करून नजरेनं तिनं त्याच्याकडे पाहिलं. त्याच्या हातावर डोकं टेकवत ती म्हणाली, मी मेल्यावर तुम्ही खुशाल दुसरं लग्न करा. मी आपणहून तुम्हाला हे सांगते. जे सुख मी तुम्हाला देऊ शकत नाही त्या सुखावाचून तुम्ही सारा जन्म काढावात असं मला खरोखरच वाटत नाही. पण माझ्या जिवंतपणी हा त्याग मला जमणार नाही. मी मेल्यानंतर तुम्ही दुसरं लग्न केलं तर त्यात मला काहीच पाप वाटणार नाही. लग्न करून तुम्ही सुखी व्हा. तुम्हाला पुष्कळ मुलं बाळं होऊ देत. आपलं हे घर मुलाबाळांचं भरलं गोकुळ होऊ दे. देवानं तुम्हाला सगळी सुखं भरपूर द्यावीत, यातच मला आनंद आहे. मला जर स्वर्गातून पाहता आलं तर तुमचं हे सुख मी डोळे भरून पाहीन आणि तृप्त होईन. पण माझ्यावर जर का तुम्ही ऑपरेशनची सक्ती केलीत, जर का ते तसलं व्यर्थ जिणं तुम्ही माझ्यावर लादलं तर मात्र मी तुम्हाला कधी कधीही क्षमा करू शकणार नाही. अरविंद, माझ्या शोषकपणाचा असा अंत पाहू नका. म्हणतात ना, माणसाजवळ जोवर जगण्यासारखं काही असेल तोवरच त्यानं जगावं. मला मूल होणार नाही एवढंच जरी असतं तरी मी मुलावाचून जगण्यात आनंद मानला असता. पण माझं स्त्रीत्व जर नष्ट होणार असेल तर मग मी कशाला जगू? तुम्हाला वाटत असेल की मला वाचून तुम्ही मोठं सत्कृत्य करताय, पण अरविंद, माझ्या दृष्टीनं मात्र तुम्ही माझ्यावर हा चक्क अत्याचार करता आहात. तिचे शब्द ऐकून त्याच्या हृदयात कालवाकालव होत होती. तो तिचे ऐकेल अशी तिला आशा वाटत होती. पण दुसऱ्या क्षणी त्यानं तिचे दंड धरून तिला उभं केलं आणि तो तिला म्हणाला, चल आपल्याला निघायला पाहिजे. आपण जे करतोय तेच बरोबर आहे. हा त्याचा निर्धार सोडायला तो तयार नव्हता. तिचा हात धरून तो तिला बाहेर नेऊ लागला. तेव्हा हाताला ओढ देत ती म्हणाली, तर मग तुम्ही माझं ऐकणार नाही ना? उत्तरा, इतका हट्टीपणा बरा नव्हे. तुमच्यापुढं माझा हट्ट काय चालणार आहे? मी तुमच्या हाती सापडले आहे खरी, पण तुम्हाला या गोष्टीचा नक्कीच पश्चाताप होईल. माझ्यावर अशी बळजबरी करून जन्मभर तुम्हाला पस्तवावं लागेल, लक्षात ठेवा. त्वेषानं त्याचा हात हिसळून टाकला. त्याच्याकडे न पाहता ती स्वतःहूनच घराबाहेर पडली आणि दाराशी पार्क केलेल्या मोटारीत जाऊन बसली. ऑपरेशनच्या वेळी दिलेल्या गुंगीच्या औषधाचा परिणाम कमी झाल्यानंतर उत्तरा शुद्धीवर आली. आपण कुठं आहोत हे तिला काही वेळ कळेना.
अरविंद तिच्या अगदी जवळ उभा होता. खाली वाकून तो तिच्या चेहऱ्याकडे निरखून पाहत होता. तिनं डोळे उघडले आणि बावरल्या नजरेनं त्याच्याकडे पाहिलं तेव्हा तिच्या कपाळावर हात टेकवत तो तिला म्हणाला, काय आता कसं वाटतंय? तुझं ऑपरेशन नीट सुखरूप पार पडलं. आता तू चांगली विश्रांती घे, म्हणजे लवकर बरी होशील. मग मी तुला घरी घेऊन जाईन. त्याच्या या शब्दाचा अर्थ तिला प्रथम नीटसा समजलाच नाही. पण मग एकदम तिच्या लक्षात आलं की ती हॉस्पिटलमध्ये आहे आणि शस्त्रक्रिया उरकल्यानंतर ऑपरेशन थिएटरमधून हॉस्पिटलमधल्या या दुसऱ्या खोलीत तिला आणलं गेलंय. त्या जाणीवेसरशी तिची उरली सुरली गुंगी खाडकन उतरली. एकेका गोष्टीची तिला आठवण येऊ लागली. सकाळी अरविंद कितीही विनवलं तरी ऐकत नाही हे पाहून ती स्वतःच घराबाहेर पडली होती आणि हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी मोटारीत चढून बसली होती. रस्त्यानं जाताना ती अरविंदाशी एक शब्दही बोलली नव्हती. तोही मुकाट्यानं कार चालवत होता. हॉस्पिटलपाशी आल्यावर त्याच्याकडे दुर्लक्ष करून ती झरझर पायऱ्या चढून हॉस्पिटलमध्ये गेली होती. शस्त्रक्रियेच्या आधीची तयारी चालू असताना दुःखानं आणि संतापानं तिचं मन आतल्या आत आक्रोश करीत होतं. पण ती अगदी अगतिक होती. डॉक्टर पटेलांनी तिला चिअरअप करायचा प्रयत्न करून पाहिला होता, पण तिनं त्यांनाही धुडकावून लावलं होतं. ऑपरेशनपूर्वी अरविंद ऑपरेशन थिएटरमध्ये 2 मिनिटे येऊन गेला तेव्हा तिनं त्याच्याकडे पाहिलंसुद्धा नव्हतं. क्लोरोफॉर्मची गुंगी चढली त्या क्षणी खोल खोल अंधाराच्या गर्तेत कोसळल्याचा तिला भास झाला होता. जागेपणाची शेवटची जाणीव होती ती तेवढीच, आणि त्यानंतर आता पुन्हा एकदा ती जागी होत होती. सगळं संपून गेल्यानंतर आता तिला शुद्ध येत होती. संतापानं तिचं मन पेटून उठलं. अरविंदाचा स्पर्श तिला नकोसा वाटला. जळजळीत नजरेनं पाहत कपाळावरचा त्याचा हात तिनं दूर सारला आणि ती म्हणाली, दूर व्हा, दूर व्हा, आता कशाला माझ्याजवळ येता? माझ्याशी एखाद्या दावेदारासारखं वागलात तुम्ही. मग आता हे प्रेमाचं नाटक कशाला करता? तसं नाही गं उत्तरा, मी जे केलं ते तुझ्या हितासाठीच केलं. माझं तुझ्यावर प्रेम आहे म्हणूनच मी. प्रेम? प्रेम? वा रे वा वा. ती हिस्टोरिया झाल्याप्रमाणे मोठ्यांदा हसू लागली आणि हसता हसताच तिला एकदम रडू कोसळलं. तिच्या त्या वागण्यानं अरविंद अगदी घाबरून गेला. तिला घट्ट धरत तो म्हणाला, उत्तरा, उत्तरा, असं काय करतेस? ती ऐकत नाही असं पाहून तो अर्धवट धावतच डॉक्टरांना बोलवायला गेला. उत्तरा हताशपणानं रडत होती. संपलं, सारं संपलं. एक रितेपण तिला जाणवत होतं. काहीतरी फार मोलाचं हरवून गेलंय असं दुःख तिच्या मनाला येत होतं. तिला जे नको होतं ते तिच्यावर जुलमानं लादलं गेलं होतं. अशी सक्ती करणाऱ्या अरविंदाचा तिला अतिशय संताप आला होता. थोड्या वेळातच अरविंद डॉक्टरांना घेऊन खोलीत आला. तोवर रडून ती थकून गेली होती. तिनं पाहिलं तर अरविंदाबरोबर श्रीरंग इनामदारही तिच्या खोलीत आला होता. शस्त्रक्रियेनंतर तिच्या तब्येतीची चौकशी करायला तो तिथं आला असावा.
तिच्याविषयीची अनुकंपा त्याच्या नजरेत ओतप्रोत भरलेली होती. सगळ्या जगाच्याच दृष्टीनं ती एक दयेचा विषय झाली होती. आता जो तो तिची कीवच करणार होता. असहाय्यपणानं अंथरुणावर हात आपटत ती म्हणाली, डॉक्टर, तुम्हाला सर्वांना खरोखरच माझी दया येत असली तर कृपा करून मला मारून टाका. डॉक्टरांनी तिच्या दंडाला कसलं तरी इंजेक्शन टोचलं. थोड्याच वेळात तिच्या पापण्या पुन्हा एकदा जडावल्या होत्या. सुखाचं, दुःखाचं, सगळ्या जाणीवांचं विस्मरण पाडणारं अंधाराचं जाड पांघरूण तिच्यावर घातलं गेलं होतं. पुन्हा पुन्हा डॉक्टर तिला गुंगीत ठेवत होते. शुद्धी आणि बेशुद्धीच्या झोल्यावर ती किती तास, किती दिवस झोके घेत होती कुणास ठाऊक. काळाची जाणीव तिच्या दृष्टीनं नष्ट झाली होती. जागेपणी तिच्या मनाची हुलाघाल होत होती. वेदनांची लहर मनात चढत चढत जायला लागली की नकळत ती किंचाळत होती. तिला हिस्टोरिया झालाय असं डॉक्टर म्हणत होते. अरविंद तिची अतिशय काळजी करीत होता आणि तिची ती अवस्था पाहून तो चांगलाच हादरून गेला होता. उत्तरेला मनातून हे सारं समजत होतं. तिचं अंतर्मन पूर्ण जागृत होतं. आपण वेड्यासारखं वागतोय हे देखील तिला समजत होतं. पण एखाद्या माणसाला आपला तोल ढळतोय हे कळूनही तोल सावरता येऊ नये अशी तिची स्थिती झाली होती. पण तिच्या मनाची ती अस्थिर अवस्था कालांतरानं कमी कमी होत गेली आणि मग मात्र तिच्या मनात उरला तो फक्त एक तीव्र असंतोष. ज्या अरविंदावर एकेकाळी तिचं जीवापलीकडे प्रेम होतं, तो अरविंद आता तिला दृष्टीसमोरही नकोसा वाटत होता. शस्त्रक्रियेची जखम भरून आल्यानंतर अरविंद तिला घरी घेऊन परत आला. शरीरानं ती बरी झालेली असली तरी मनानं मात्र ती अधिकच घायाळ झालेली होती. हॉस्पिटलमध्ये नेलेली उत्तरा आणि आता परत आलेली उत्तरा या दोघींमध्ये जमीन आसमानाचं अंतर होतं. शस्त्रक्रियेनंतरची ही उत्तरा अगदी निराळीच होती. तिचं वागणं, बोलणं, पाहणं, चालणं सगळंच आमूलाग्र बदलून गेलं होतं. हसायचं तर ती जणू विसरूनच गेली होती. तिच्या दोन्ही भुवयांच्या मध्ये दोन उभट आठ्यांनी कायमचं ठाण मांडलेलं होतं. हास्य विनोद किंवा मृदू प्रेमाच्या शब्दांऐवजी तिच्या धनुष्याकृती ओठांतून आता कटू किंवा क्रुद्ध शब्दांचे बाण बाहेर पडत होते. नजरेत तेवणाऱ्या प्रसन्न स्निग्ध ज्योतींच्या ऐवजी आता कधी धगधगीत निखारे तर कधी विझलेले कोळसे दिसत होते. अरविंदाला तर तिच्यापाशी जायची भीतीच वाटत होती. जवळ गेलो तर आपण तिच्या क्रोधाग्नीत होरपळले जाऊ असं त्याला वाटे. तो काही कामानिमित्त उत्तरेच्या समोर आला तरी ती अतिशय त्रागा करीत असे. तो दिसला की तिच्या अंगाची जणू लाही लाही होऊ लागायची.
संतापानं तिचं मन पेटून निघायचं. त्यानं आपलं स्त्रीत्व निर्दयपणानं चुरडून टाकलं याची त्याला काहीतरी जबरदस्त शिक्षा करावी, त्याचा सूड घ्यावा, त्यालाही आपल्यासारखं पिचत ठेवावं असं तिच्या दुखावलेल्या अंतःकरणाला वाटत होतं. ती स्वतः रात्रंदिवस जळत होती. ती स्वतःला त्रास करून घेत होती आणि त्यालाही त्रास देत होती. तिनं त्याला सुखानं जगणं अशक्य करून टाकलं होतं. हॉस्पिटलमधून आल्यापासून तिनं आपली पृथक शय्या ठेवली होती. तिची इच्छा मानून तिला घरी आणल्यापासून तो वेगळ्या खोलीत झोपत होता. रात्र रात्र ती जागी असे. तिची झोपच उडून गेली होती. शेजारच्या खोलीत अरविंदही झोपेवाचून तळमळतो आहे असं दिसलं तरी तिला त्याची बिलकुल कीव येत नसे. उलट तो झोपलेला दिसला तरच तिला त्याचा अतिशय राग येत असे. कुठल्याच सुखावर त्याचा आता हक्क राहिला नाही अशी तिची भावना झाली होती. एकदा मध्यरात्रीच्या वेळी ती तिच्या खोलीत एकटीच बसून रडत असताना अरविंद त्याच्या खोलीतून उठून तिच्यापाशी आला आणि तिला म्हणाला, उत्तरा, तू हे काय चालवलंयस? जे झालं ते आता बदलणं शक्य नाही. मग आता हीच गोष्ट तू किती दिवस उगाळीत बसणार आहेस? तुझी ही तडफड मला पाहवत नाही. तिनं वर मान करून त्याच्याकडे पाहिलं. तिचे डोळे रडून सुजले होते. तुसडेपणानं ती त्याला म्हणाली, तुम्ही माझ्या खोलीत कशाला आलात? सांगितलं ना की मला तुझी ही तडफड बघवत नाही. तू मला आता किती दिवस दूर ठेवणार? आपल्यातला हा दुरावा केव्हा संपणार? तुम्हीच हा दुरावा निर्माण केलात. मग आता मला असले प्रश्न कशाला विचारता? माझ्याजवळ येऊन तुम्हाला आता काय मिळणार आहे? आणि मला तरी तुमच्यापासून काय मिळणार आहे? शस्त्रक्रिया करून जाणून बुजून तुम्ही मला तुमच्यापासून तोडलंत. जा, जा, निघून जा इथून. उत्तरा, शांत हो जरा. तुझं मन भरकटलंय म्हणून तू असं बोलतेस. तुझ्यावर ही शस्त्रक्रिया करताना मला काहीच का वाटलं नसेल? तुला माझ्यापासून तोडण्यात मला कोणतं सुख होतं? पण अगदी नाईलाजानं मला हा निर्णय घ्यावा लागला. मला स्वार्थच साधायचा असता तर उलट मी हे ऑपरेशन टाळलं असतं. तुझ्या मरणानं मला एक प्रकारचं स्वातंत्र्य मिळालं असतं. तू मागं म्हणाली होतीस तशी सगळ्या प्रकारची सुखं तू नसतीस तर मला मिळाली असती. पण मी आपणहून स्वातंत्र्य नाकारलं. आपणहून सगळ्या सुखाकडे पाठ फिरवली. तू जगावंस यातच मी आनंद मानला. कारण माझं तुझ्यावर प्रेम होतं. तू कशीही असलीस तरी त्या प्रेमापोटी तू मला प्रियच राहशील असा माझा मला विश्वास वाटत होता आणि अजूनही तो वाटतो. तुझ्या जोडीनं मी दुर्दैवाचे घाव झेलायला सदैव तयार असेल. तुझ्या प्रेमाखातर आयुष्यातही ही कमतरता तुझ्या इतकीच मी देखील स्वीकारली नाही का? उत्तरा, मी जे केलं ते सदहेतूनच केलं अरविंद, पण माझ्या मनाचा विचारच तुम्ही केला नव्हतात. जे बरोबर वाटलं ते तुम्ही केलं. दुर्दैव पत्करायची तुमची तयारी होती तरी माझी नव्हती. शिवाय बोलण्याइतकं प्रत्यक्ष वागणं सोपं नसतं. हा संयम तुम्हाला जन्मभर साधेल असं तुम्हाला वाटतंय?
पण समजा पुढं मागं तुमचं मन विचलित झालं तर? माझ्या जिवंतपणी तेही सोसायची वेदना माझ्या वाट्याला येईल कदाचित. माझ्यावर तू इतकी अविश्वास का दाखवतेस? मी तुला जे वचन दिलं ते मी पाळणार नाही असं का म्हणतेस तू? ऋषींना आणि देवांना जे जमलं नाही ते माणसाला जमेलच असा विश्वास कोण देईल? मी तुम्हाला किती परीनं विनवलं, अक्षरशः तुमचे पायसुद्धा धरले मी. पण तुम्हाला माझी दया आली नाही. मला लाथाडून तुम्ही तुमचा हट्ट खरा केलात. स्वतःला संत समजून तुम्ही वागलात, खरे ना? पण माझ्या दृष्टीनं मात्र तुम्ही अगदी सैतानासारखं वर्तन केलं. माझं सुख कशात आहे ते मी तुम्हाला इतक्या वेळा सांगूनही तुम्ही मला दुःखच दिलं. तुम्हाला मी कधीही क्षमा करू शकणार नाही असं मी तुम्हाला तेव्हाच सांगितलं होतं. तुम्ही माझ्यावर हा न बुजणारा घाव घातलाय. आता जन्मभर ही जखम अशीच चरत राहणार. जन्मभर आतल्या आत जळतच राहणार मी. माझं आयुष्य अशा तऱ्हेनं बर्बाद करून काय मिळवलं तुम्ही? मला जगवून मनाचा फार मोठेपणा दाखवला असं तुम्ही म्हणता, पण खरं म्हणजे जगभरात तुम्हाला मोठेपणा मिरवता यावा म्हणून तुम्ही माझा असा बळी दिलात. सांगा, यासाठी कुठली शिक्षा करू मी तुम्हाला? उत्तरा, मला मोठेपणा मिरवता यावा म्हणून मी तुला वाचवलं असंच जर तुला खरोखर वाटत असेल तर मग आता माझं बोलणंच खुंटलं. तुझ्याकडून मला हे शब्द ऐकावे लागले यापेक्षा माझ्या गुन्ह्याची आणखी काय शिक्षा देणार तू मला? शस्त्रक्रिया केल्यानं तू इतकी दुखावली जाशील याची मला खरोखरच कल्पना आली नाही. मी केवढी मोठी चूक केली ते आता मला कळतंय. तुझ्या दृष्टीनं मी स्वार्थी ठरलोय. ठीक आहे, तुझी मर्जी. हताशपणानं अरविंदाने तिच्याकडे पाठ फिरवली आणि जड पावलांनी तो तिच्या खोलीतून बाहेर पडला. एक क्षणभर तिच्या मनाची चलबिचल झाली. त्याला परत बोलवावं आणि त्याच्या गळ्यात घट्ट मिठी घालून पोटभर रडावं असं तिला वाटलं. एकेकाळी त्या दोघांचे सारे मतभेद अशा दृढ आलिंगनातच विरघळून जात असत. पण दुसऱ्या क्षणी तिला आठवलं की आता त्या आलिंगनातली ती पूर्वीची ऊब गोठून गेलेली आहे. त्या जाणीवेसरशी तिच्या मनात उद्भवलेली क्षणिक आर्द्रताही गोठून गेली आणि तिच्या मनात त्याच्याविषयीचा तीव्र संताप पुन्हा एकदा ठसठसू लागला.